हाय हॅलो नमस्कार, मी रुंजी पांढरे, माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. तर इकडे बघू शकता मी म्हणजे आता खूप दिवसातून असं कामाला कधी जात नाही आहे, पण पाला काढायचा होता म्हणून गेलेले, कारण पाला काढायचं जरा सोपं असतं आणि अंगावर घेतलेला पाला त्याच्यामुळे गेलेले. आई वगैरे म्हटले चल बसून सावलीला आपलं तेवढंच काम करायचं. आणि उन्हात असं बाकीच्या वेळे म्हणजे बा भांगलाय वगैरे गेलं ना पोरं शांत बसत नाही आहेत, म्हणून इथं बसतील की नाही बघायचं आपलं. पण शांत बसलेली माझी पोरं अजिबात त्रास देत नव्हते, कारण ऊसा ऊसाची सावली होती ना त्याच्यामुळे नाही. आणि इतका दाट पाला होता ना, एकदाचा पाला वगैरे काढून आता जायचं घरी. डोळ्याला पालावर पडलाय, खूप दुखा लागलं. तर इकडे बघा पाला काढला, आज आला तो पाला काढायला, म्हणजे ऊसाचा पाला झाला. आता पोर बसल्या झाडाखाली जायचं आणि संध्याकाळी चारला यायचं. आता वाजल्यात एक ते दीड वाजलात. पाच झाडाखाली बसलात, अण्णा घेऊन चाललाय जनावरांना चारा. तिथं बसलात पोरं ती सगळी. हा पाला काढला बघा. तर इकडे बघू शकता झाडाखाली सगळे बसलात. तर चला हा व्हिडिओ एवढाच आहे, छोटासा आहे, पण काम करताना छान वाटलं, मस्त वाटलं, काय अजिबात त्रास दिला नाही मुलाने. तर चला बाय, व्हिडिओ इथेच एंड करते.